Kharip Pik vima 2024 उर्वरित 1777 कोटी रुपये जाहीर. 9 पीक विमा कंपन्यांचा विमा आला, तुमचा आला का पहा. या ठिकाणी 30 सप्टेंबर 2024 रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आला आहे. सर्वसमावेश पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2023मधील विमा कंपन्यांकडून राज्य शासनास अपेक्षित परतावा रक्कम खरीप हंगाम सन 2024 करता विमा हप्ता अनुदानाच्या देय रकमेमधून समायोजित करण्यास मान्यता देण्याबाबत आणि खरीप हंगाम सन 2024 करता उर्वरित शेतकरी हिस्सा विमा हप्ता अनुदान तसेच अनुदेय अग्रिम राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदान वितरित करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आला आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया. भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी आणि तद अनुषंगाने कृषी आयुक्तालयाची विनंती याचा विचार करता खरीप हंगाम सन 2023मधील या ठिकाणी 80/110 मॉडेलनुसार विमा कंपनीकडून प्राप्त होणारी परताव्याची रक्कम 1224 कोटी संबंधित विमा कंपनीला सर्वसमावेश पीक विमा योजना खरीप 2024साठी शेतकरी हिस्सा विमा हप्ता अनुदान व अनुदेय अग्रिम राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदानाच्या देय रकमेमधून आयुक्त कृषी यांच्या स्तरावर समायोजित करण्यास तसेच खरीप हंगाम सन 2024 करता शेतकरी हिस्सा विमा हप्ता अनुदान व अनुदेय अग्रिम राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदानासाठी आवश्यक असणारा उर्वरित 1777.16 कोटी इतका निधी योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या विमा कंपन्या खालीलप्रमाणे वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आता आपण 9 विमा कंपन्याची नावं पाहणार आहोत. तर खरीप हंगाम सन 2024 या ठिकाणी कंपनीचे नाव 80/110 मॉडेलनुसार राज्य हिस्सा शासनास विमा कंपनीकडून अपेक्षित परतावा रक्कम कोटीमध्ये, शेतकरी हिस्सासाठी देय रक्कम किती आहे, अनुदेय अग्रिम राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदान किती आहे, विमा कंपन्यांना अदा करावयाची एकूण रक्कम किती आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता 1777 कोटी रुपये या 9 पीक विमा कंपन्यांना वितरित केले आहे आणि तिथूनच आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम अदा केली जाणार आहे. तर आपण 9 कंपन्यांची नावं पाहूया. तर या ठिकाणी आपण पाहू शकता ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी आहे, ICICI Lombard company आहे, Universal Sompo General Insurance Company आहे, युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी आहे, चोलोमंडल MSJEK ही कंपनी आहे, भारतीय कृषी विमा कंपनी आहे, HDFC General Insurance Ergo General Insurance Company आहे, त्याच्यानंतर रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी आहे आणि SBI general insurance company आहे.
अशा 9 पीक विमा कंपन्यांना आता 1777 कोटी वितरित केले आहे आणि तेथूनच आता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही पीक विम्याची रक्कम अदा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.